नमस्कार. आता जो एक माणूस असतो तो जानकीला फोन करून सांगतो की मी त्या लताबाईंबद्दल सगळे पुरावे मी तुला देईन, पण तू मला त्या बदल्यात 1 लाख रुपये द्यायचे. हे सगळं ऐश्वर्याच करत असते, कारण ऐश्वर्यालाच 1 लाख रुपये पाहिजे असतात त्या लताच्या तोंडावर फेकायला. आता जानकी म्हणते ठीक आहे. जानकी 1 लाख रुपये घेते आणि निघालेली असते तेव्हा ऋषिकेश तिला अडवतो आणि म्हणतो थांब जानकी, अगं कोण कुठचा तो माणूस तुला फसवत असेल, तुझ्या भोळेपणाचा तो फायदा घेत असेल. तेव्हा जानकी म्हणते ऋषिकेश तुम्ही पण सोबत चला. आता ऋषिकेशसुद्धा सोबत येतो. आता ऋषिकेश इथे पैसे आणून ठेवतो, तो माणूस पैसे घेऊन पळत असतो. आता ऋषिकेश जाऊन त्याला पकडतो, पण तो माणूस अजून पळून जातो. तेव्हा ऋषिकेश म्हणतो झालं, गेले 1 लाख रुपये फुकट. अगं तो कसला तुला पुरावे देतोय, तो खोटं बोलतोय. आणि ही जी आपल्या घरी आहे ना ती माझीच आई आहे, पार्वती आई. संशय घेणं बंद कर आता जानकी, बास झालं आता. आता जानकी आणि ऋषिकेशमध्ये जोरदार भांडणं होतात. त्यांच्यात भांडणं व्हावी हे ऐश्वर्याचंच काम असतं आणि ऐश्वर्याला 1 लाख रुपये मिळतात. ऐश्वर्याचा प्लॅन सक्सेसफुल होतो. तर जानकी घरात येते आणि विचार करत असते की कोण असेल तो माणूस का आणि तो मला कसले पुरावे देणार असेल लताबाईंबद्दल. मला काहीतरी सगळं शोधून काढलंच पाहिजे. मला ना ऐश्वर्यावर संशय येतोय, मला ऐश्वर्यावर लक्ष ठेवलंच पाहिजे. तर आता पार्वती तर खरी पार्वती तर गेलेली असते. आता जानकी म्हणते या ऐश्वर्यालाच घाबरवलं पाहिजे. आता खऱ्या पार्वतीचं भूत बनून ऐश्वर्याला घाबरवलं तरच ऐश्वर्या सत्य ओकेल. म्हणून आता रात्री जानकी ही जेवून झाल्यावर बाहेर हॉलमध्ये बसते आणि तिला ऐश्वर्याला घाबरवायचं असतं. ऐश्वर्या सारंग त्यांच्या रूममध्ये जातात. आता थोड्या वेळाने जरा मध्यरात्र झाल्यावर जानकी गुलाबच्या बायकोला असं भूत बनवते आणि सांगते ऐश्वर्याला जाऊन घाबरवायचं. खऱ्या पार्वतीचं ती भूत बनवते आणि ऐश्वर्याच्या रूममध्ये पाठवते. आता ऐश्वर्या त्या पार्वतीला बघून घाबरते आणि म्हणते कोण आहात तुम्ही, कोण आहात तुम्ही? तेव्हा ती गुलाबची बायको म्हणते मी पार्वती आहे, मी ऋषिकेशची आई, मी तर गेलेली आहे, पण तू माझी खोटी पार्वती बनून इथे एका दुसऱ्या बाईला आणलं आहेस. का असं केलंस, का आणलंस असं, बोल ना बोल, तूच आणलं आहेस ना, कोण आहे इथे आलेली ती बाई, कोण आहे सांग. तेव्हा आता ऐश्वर्या घाबरते आणि म्हणते सांगते सांगते. जानकी हे सगळं खिडकीतून बघत असते. आता ऐश्वर्या म्हणते हो मीच आणलं आहे त्या बाईला, ती बाई पार्वती नाही आहे, ती खोटी पार्वती आहे, तिचं नाव लताबाई आहे. मला ही प्रॉपर्टी माझ्या नावावर करून घ्यायची आहे म्हणूनच मी त्या बाईला इथे आणली आहे.
मी ऋषिकेश आणि जानकीला या घरातून बाहेर काढणार आणि ही सगळी प्रॉपर्टी माझ्या नावावर करून घेणार, म्हणूनच मी त्या बाईला इथे आणलं आहे. आता ते ऐकून जानकीला धक्का बसतो. आता जानकी समोर येते आणि ऐश्वर्याच्या कानाखाली वाजवते आणि म्हणते, मला वाटलंच, मला वाटलंच असलं घाणेरडं काम तूच करत असशील. कोणीही माझ्यावर विश्वास ठेवायला नाही. माझा नवरा माझ्याशी भांडला. आता हा मला पुरावा भेटला आहे. आता हा पुरावा मी सगळ्यांना दाखवणार आणि त्या खोट्या पार्वतीबरोबर तुलासुद्धा खडी फोडायला पाठवणार. आता ऐश्वर्या घाबरते. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.